हो,
गडबड कोणी करू नका.
पलीकडचा माईक. हो साहेब, हा हो हो हो,
टाळ्या लागत राहा, टाळ्या लागत राहू द्या. शांतता राखा सर्वांनी.
शाबास आहे. हा, पलीकडचा माईक बंद असू द्या, थोडा थोडा बंद असू द्या पलीकडे. शाबास आहे. शेवटची कुस्ती विजय वारा आणि भैरवनाथ जोगी. शाबास आहे. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. शाबास. खंडोबाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं. शाबास आहे. रंगलेला कुस्तीचा मैदान परभणीचा मारुत मामा बनसोडे वस्ताद याने घेतलेला भव्य देवा कुस्तीचा मैदान. एक्कावन्न हजार आणि मानाचे चांदीचे गदा, मानाचा फेटा. भैरवनाथ जोगी राजे मल्हारराव तालीम विरुद्ध विजय शिंदे वारा वारा घेतला. वा, टाळ्या पाहिजे टाळ्या. शाबास. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ भी नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. शाबास. टाळ्या पाहिजे टाळ्या, हातात नसतील माणसं ते. शाबास. हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते. हो, टाळ्या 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 टाळ्या. म्हणून तर मी म्हणत होतो, हा विजय शिंदे वारा वाशिम म्हणतात त्याला. कसे किल्ले तोडले बहादरानं त्या. पश्चिम महाराष्ट्रात नाव आहे, मराठवाड्यात नाव आहे त्याचं. वाऱ्याच्या वेगानं कुस्ती करतो. हम भी कुछ कम नहीं, तेरा तो दम नहीं म्हणतो. भैरवनाथ जोगी मामाचा पठ्ठा परभणी जिल्ह्याचा डॉन आहे. शाबास. नांदेड केसरीचा मानकरी हा भैरवनाथ जोगी. लातूर नांदेड. वा, गदाधारक पैलवान आहे भैरवनाथ जोगी म्हणतात त्याला. कष्टाच्या जोरावरती पुढे आलेले दोन्ही पोर आहेत. पैलवानकीमध्ये शॉर्टकट नाही, दहा दहा वर्ष घासावं लागतंय तेव्हा कुस्तीचा श्री गणेशा होतो. रोज हौदामध्ये यमाचं तोंड बघून वरती यावं लागतंय तेव्हा कुस्ती जमते. रक्ताचं पाणी करावं लागतं तेव्हा कुस्ती जमते. महिन्याला पंचवीस पंचवीस हजार रुपये खर्च करावा लागतो तेव्हा कुस्ती जमते. शबास शबास. हो, ढिला पडायचं नाही, धोका द्यायचा नाही. शबास शबास. बेधडक आणि बेधडक लढणारे पोरं आहेत हे दोघे. बेधडक आणि बेधडक लढणारे दोन्ही पोरा. वाशिम जिल्हा विरोध परभणी जिल्हा. वा, टाळ्या पाहिजे, टाळ्या. आरडाओरडा करू नका, टाळ्या वाजवा. दोन्ही पोरं चांगले आहेत, कष्टाळू आहेत, चांगल्या तालमीत सराव करणारे आहेत. दोघांना वस्ताद चांगले लाभलेले आहेत. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा काय सांगू, राजाची कांता काय भीक मागे. आणि एकेरी पट काढतो आणि तिथंच लावण्याचा प्रयत्न. एक पट काढतो तर दुसरा आतून लावतो. डावाला प्रति धाव म्हणतात त्याला. जोडी जोड तोडीस तोड. भेट झाली ठक्का ठक्का. कोण कोणाला ठकवतोय बघू आता. शबास. दोघांना सूचना बोला. हो हा, पाच मिनिटात कुस्ती निकाली आणि नाही झाली तर गुणावरती कुस्ती. टाळ्या वाजवा, टाळ्या. हो, पाच मिनिटात टायमिंग. हा, पॉइंटवर गुणावरती पहिला गुण घेतो विजय. पण आता कुस्ती नॉनस्टॉप पाच मिनिट निकाली कुस्ती पाच मिनिट. जनसागराचा महासागर रात्री अकरा वाजल्या तरी सुद्धा, रात्री अकरा वाजल्या तरी सुद्धा एवढा मैदान खचाखच भरलंय. आणि या कुस्ती मैदानासाठी आमचे मित्र संतोष मोरे उपस्थित आहेत. त्रिनाराचं मैदान जाहीर करतात. सत्तावीस डिसेंबरला नोंद घ्या. संतोष मोरे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. शबास. आणि शेवटची कुस्ती भैरवनाथ जोगी आणि विजय वारा.
मोठा मोठाले पैलवान आहेत, मोठाले पैलवान.
बोला
हे पैलवान आहे, पैलवान टाळी.
सगळे पैलवान. हो हो, टाळ्या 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 टाळ्या.
दोन्ही पैलवान आपलेच आहेत.
शबास आहे,
जे बी आपल्या इकडे आलेला ते आपला पाहुणा आहे, लक्षात ठेवा.
अगदी बरोबर आहे महाराज.
माझा आहे म्हणून मी त्याचे काय ना, हे लक्षात ठेवा.
किल्ले तोडायला लागल्या. विजय वारा आतून लावायला. टाळ्या पाहिजे, टाळ्या.
वाऱ्याच्या वेगानं कुस्ती करतो म्हणून त्याला वारा म्हणतात, वारा. शबास विजय शिंदे वारा. बोला.
पॉइंटवर घेतल्या जाईल कुस्ती आता.
आता गुणावरती कुस्ती. पहिला गुण घेतो विजय. महाग सरकायचं नाही, बोट मोडायची नाही, लंगोट धरायची नाही. बोला.
आणि याच्या याच्या जायचं नाही, मध्ये घ्यायचं. हा.
मध्ये हा.
पुढल्या वर्षी आपल्याला म्हैस ठेवायची डबल.
हा, गुजरातची म्हैस पुढच्या वर्षी.
पुढल्या वर्षी म्हैस. अण्णा बोला.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
पुढल्या वर्षी म्हैस. अण्णा का घोडी ठेवायची?
हा हा, जाफराबादी म्हैस, म्हैस आहे म्हैस पुढच्या वर्षी एक नंबरला.
पुढल्या वर्षी म्हैस आहे.
चालू करा पॉइंटवर कुस्ती, कुस्ती पॉइंटवरती चालू करा. गुणावरती कुस्ती, पहिला गुण घेईल तो विजय ठरणार आहे. बाबा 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 बाबा, शबास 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 शबास. वा, पहिला गुण घेईल तो विजय. पंच जरा महागासारख्या कुस्ती करायला त्यांना जागा ठेवा, विनंती. शबास आहे. पहिला गुण आणि पॉइंट कुस्ती असताना मामा बोट मोडायची नाही, माग सरकायचं नाही, लंगोट चड्डी धरायची नाही. कुणाकडून? भरत पवार यांच्याकडून, प्रल्हाद पवार, प्रल्हाद पवार यांच्याकडून पाच हजार रुपया कुस्तीला आणि पूर्णा पोलीस स्टेशन यांच्याकडून पाच हजार रुपया कुस्तीसाठी. हा मध्ये पूर्ण का अलीकड पिवळा शर्ट, पिवळा शर्ट पुढे येऊ नका. युट्यूब चॅनलच्या ही कुस्ती ब्याण्णव देशात दिसायला लागली. परभणीला फार मोठी गर्दी आहे शेवटपर्यंत मामा. शबास आहे. हो हो हो, बल्ले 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 बल्ले, पैसा वसूल झाला, पैसा वसूल. अशी कुस्ती. कशा आहेत घाणा वाघ, कशा आहेत, कशा आहेत चप्पल चित्ते? हो हो हो, चप्पल चित्ता आणि कब्जा घेतला. भैरवनाथ जोगी विजय झाला. गुण घेऊन विजय झाला भैरवनाथ जोगी आणि गदेचा मानकरी झाला तानाजी दिगोळे, अर्जुन दिगोळे यांच्याकडून एक हजार.
भैरवनाथ जोगीसाठी. या कुस्ती मैदानासाठी सगळ्यांनी शांततेचं सहकार्य दिला, त्याबद्दल मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड तालुका, मोहोळ जिल्हा, सोलापूर तुम्हा सर्वांचा आभार मानतो. आणि मानाची गदा घेतले भैरवनाथ जोगी, परभणी केसरी दोन हजार चोवीस चा झाला. ज्ञानेश्वर अस्वले युट्यूब चॅनल या ठिकाणी लाईव्ह कुस्ती दाखवण्यात आलेली आहे. सर्वांचा मी आभार मानतो आणि कुस्तीचं मैदान या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पूर्णा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी पाच हजार भैरवनाथ जोगीसाठी. कुठले साहेब आहेत? जुगटे साहेब आणि काळे साहेब. जुगटे साहेब, काळे साहेब पाच हजार भैरवनाथ जोगीला. प्रल्हाद पवार यांच्याकडून पाच हजार, नारायण पारटकर यांच्याकडून किती? दोन हजार. प्रल्हाद. गाडीच्या चाव्या माझ्याकडे दोन्ही आहे, कुणाच्या असतील घेऊन जावा. मोटारसायकलच्या, बुलेटच्या चाव्या, दोन गाडीच्या चाव्या.